नमस्कार मैत्रिणी, कशा आहात? मस्त मजेत ना? मी पण मजेत, तुम्ही पण मजेतच असाल. मी दर्शना, दर्शना किचनमध्ये अगदी तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज मी मस्त बनवणार आहे छोले भाजी. तर वेळ न घालवता आपण रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. चला, आज आहे गुरुवार, तर गुरुवारसाठी आज स्पेशल मी बनवणार आहे मस्त असं छोले भाजी. तर साहित्य तुम्हाला मी दाखवणार आहे. 2 कांदे मोठे घेतले आहेत, 2 टॅमॅटोसुद्धा घेतलेले आहे आणि आपले छोलेसुद्धा असं छान मी उकडून घेतलेले आहे. बघा, मस्त आपले छोले छान असे उकडले आणि छोले आपले छोटे आहेत, मोठेवाले नाही आहेत, छोटे आहेत. आणि इकडे खोबरंसुद्धा आहे, आलं लसूण आणि बटाटासुद्धा मी उकडून घेतलेलं आहे. तर चला, हे खोबरं, कांदा, टॅमॅटो सगळं भाजून घेणार, छान असं बारीक वाटून. तर आपलं कांदा, टॅमॅटो, आलं लसूणसुद्धा छान असं भाजून घेतलं आहे. खोबरंसुद्धा सुकं भाजून घेतलेलं आहे. हे थंड झाल्यानंतर मी बारीक करून घेणार आहे. तेल तापलेले, आता जिरं घालून घेणार आहे. दालचिनी, लवंग, तमालपत्र तोडून टाकणार आहे. 4 लवंग आहेत, 1 दालचिनीचा तुकडा आहे, आपलं तमालपत्र सुद्धा घालून घेणार आहे. त्यानंतर आपण बारीक करून घेतलेला मसाला तो सुद्धा घालून घेणार आहे. आपले मसाले चांगले भाजलेले आहेत. वाटून घेतलेला मसाला घालून घेणार आहे. ते छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं. यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, छोले मसाला सुद्धा घालून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. मसाले भाजल्याशिवाय आपल्या छोलेला छान टेस्ट येत नाही, त्यामुळे आपले मसाले छान असे भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. बघू शकता आपले मसाला छान असा भाजलेला आहे. आता यामध्ये छोले उकडलेले आपले छोले घालून घ्यायचे. यामध्ये मी मगाशी वाटतानाच मी काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे आता काय घालणार नाही. त्यामुळे आता आपल्या मसाल्याला सुद्धा छान कलर आलेला आहे.
बघू शकता मस्त असा मसाल्याला कलरसुद्धा आला आहे. आपलं काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे वाटताना आणि आपला मसालासुद्धा छान असा गोळा होते, त्यामुळे आपला छोले मसाला छान असा भाजलेला आहे. यामध्ये आता उकडून घेतलेले छोले घालून घ्यायचे आणि यामध्ये मी गरम पाणीच घालणार आहे. आपल्याला कितपत घट्ट पातळ पाहिजे. बटाटासुद्धा मी असं कुस्करून घेतलेलं आहे. यामध्ये मी गरम पाणी घालून घेते. गरम पाणी का होतं, छोलेला छान अशी चवसुद्धा येते आणि असं कडक होत नाही, सॉफ्ट राहतात गरम पाण्याने. आणि भाजीला सुद्धा आपल्या कलर येतो, त्यामुळे गरम पाणी नक्की घालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण उकडताना सुद्धा छोलेमध्ये मीठ टाकलेले आहे, त्या अंदाजानेच आपण मीठ घालून घ्यायचं आहे. छान आता आपण शिजवून घे, आपले मसालेसुद्धा छान आपले छोलेमध्ये शिजतील. बघू शकता आपली खाण्यासाठी छोले भाजी तयार आहे आणि कलर तर बघू शकता मस्त असा कलर आलाय. मला राईससोबत सुद्धा खायचं आहे, त्यामुळे दाटसरच ठेवणार आहे, पातळच ठेवणार आहे, जास्ती घट्ट पण नाही जास्ती पातळ पण नाही. तर आता मग सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त आपलं आणि कलर तर बघू शकता मस्त असा कलर आलाय. तर चला सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. बघू शकता आपल्या खाण्यासाठी छोले भाजी, डाळसुद्धा सोबत आहे, काकडी आहे, चपाती आहे. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुमचे धन्यवाद.